प्रजांसाठी अविरक्तपणे त्याग करणारा आणि कर्नाटक प्रांतात राहून दुश्मनांची चाकरी करत तरी लेकरावर अविरक्तपणे प्रेम करणारा जगाच्या पाठीवरचा हा बाप शहाजीराजे, हा बाप बी कुणीतरी गाड्या सांगितला पाहिजे नाही. माता कौशल्या रडती, पण ही कौशल्या माता ही सगळ्यांना दिसती हो, पण लेकरांच्या विरहात रडणारा बाप हा राजा दशरथ आहे. हा बापही कुणीतरी समजून घेतला पाहिजे नाही गड्या. ऐका सज्जन हो, ऐका सज्जन हो, लक्ष देऊन ऐका. एक महत्वाच्या विषयाला स्पर्श केलाय सज्जन हो. खरंच सांगू का, बापासाठी रडणारी आणि लढणारी लेकरं फार या जगात भाग्यवान आहेत. बापासाठी लढलंही पाहिजे आणि बापासाठी रडलंही पाहिजे. ऐका सज्जन हो, आई म्हणते माझ्या बाळाला नेऊ नका, ही दिसणारी देवकी ही सगळ्यांच्याच लक्षात आली हो, पण ढगांचा गडगडाट, पावसाची रिमझिम एवढं जबरदस्त खऱ्या अर्थानं वाट तरी नाका डोळ्यात पाणी जातंय, तरी टाचावरती करून जाणारा बाप हा वसुदेव आहे. हा बाप बी कुणाच्या तरी लक्षात आला पाहिजे नाही. आई लक्षात आली हो, पण बाप लक्षातच बसला नाही. साने गुरुजी बी श्यामची आई लिहितात. अहो शाळेत मुलांना विद्यार्थ्यांना लिहायला लावल्या, विद्यार्थी 99 विद्यार्थी माझी आई लिहितात, एकच येतो माझा बाप लिहिन. बरं पोरांचंही बरोबर आहे, ती काय लिहित्यान बापावर, बापावर काय लिहितीन? आई म्हणती पोरा इकडे जाऊ नको, नाही तर बाप हानीन बरं का. पोरग गपगुमान घरात बसते, नुसते बापाच्या गाडीचा आवाज आला की लगे वही उडून बसते. पोराला विचारलं काय झालं, म्हणजे बाप म्हातारा आले लय खतरनाक आहे, त्याला जर कळलं ना मी अभ्यासाला नाही केला तर लय हानीन मला. आई म्हणते अरे पवाय जाऊ नको, सुट्टी असली तरी घरात बस, बापाला कळलं ना वीर इकडे गेलाय तर लय मारीन बघ. पोरग म्हणते बाप काय मारायलाच जन्माला आला का काय नो, असा आहे गाव बाप. खरं सांगा आई, तुमचं काळीज लय आडवं आहे अहो. तुम्ही लई प्रेम केलं, तुम्ही हृदयावर लाथा खाल्ल्या आणि तरी स्तनपान केलं. आम्ही लाथा मारल्या तरी तुम्ही स्तनपान केलं, आम्ही पोटात गरकन फिरलो तरी तुम्ही आमच्यावर प्रेम केलं. तरी आई म्हणते पोरग लई उरल्या गे चला की. पण खरं सांगू का, अरे या एवढ्या प्रेमापुढं या बिचाऱ्याचं प्रेम जाखलं गेलं. आमचे योगेश भाऊ तर 3 वर्षाचे असताना वडील निघून गेले, त्यांना आठवतच नाही वडील, पण त्यांना मनोमन वाटतं की तो क्षण मी माझ्या वडिलांबरोबर खऱ्या अर्थानं घालवायला पाहिजे होता. सज्जन हो, काय संघर्षातलं जीवन असतं लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचे. भाऊ तुम्ही 3 वर्षाचे होते, संत मुक्ताबाई 7 वर्षाच्या होत्या. मुक्ताबाईंच्या जीवनातलाही बाप निघून गेला. ऐका ना, कोण म्हणलं संघर्ष नाही? आणि ज्यांच्या जीवनात संघर्ष आहे तेच व्यक्तिमत्व जबरदस्त प्रेरणेने उभं राहतं. ज्याच्या जीवनातच संघर्ष नाही त्याचं जीवन काय? अरे कुणाच्या तरी जीवनात काटे पाहिजेत. इथं असणारी माणसं फार गडगंज आहेत आता, असं समजू आम्ही. आता बंगले आहेत, आधी झोपड्या होत्या. बडी भाऊ आधी झोपडे होते बरं का, आता सगळं जिथले तिथं झाले. साहेब बरोबर आहे बरं का, हे असंच आहे तुमचं आणि माझं सगळ्यांचंच सांगतोय.
पण ज्यांनी या झोपडीचं परिवर्तन बंगल्यात केलं ना, त्या पोरांना सॅल्यूट करावं लागेल. याचं कारण काय माहिती का? त्यांना जाण आहे त्यांच्या बापाची, त्यांना जाण आहे त्यांच्या आईची. 300 रुपये आई रोजावर गेली. पण खरं सांगू का, मी खरंच अशी मुलं बघितली गड्या, अशी जवळून मुलं बघितली साहेब. अरे लय पैसे आले अकाउंटला. मुलाला म्हणलं काय झालं बाळा, डोळ्यात पाणी आलं तुझ्या. ते म्हणलं महाराज काय नाही हो, आता लय पैसे येतात पण बिचारा बापच नाही हो. ज्यावेळेस पैसे नव्हते त्यावेळेस लय औषध पाणी करायचं होतं, पण म्हातारं लंगडत लंगडत शेताला जायचं, या बांधावणी त्या बांधावर जायचं, लई वाटायचं कसं काय उपचार करावा, पण यारवाळीच निघून गेलं. आता पोरग लई मोठं झालं, लई ऐश्वर्य संपन्न झालंय, पण बापच नाही जिवंत राहिला. उशाला जाऊन बसतो पोरग जिथं बाप झोपायचा. असा उशा हात ठेवला, म्हणलं काय झालं बाळा? काय नाही म्हणला महाराज, लई बापाची आठवण येते हो. चिरा पडलेला पाय एकदा हातात घ्यायला पाहिजे होता हो. कळल्याच नाही अहो. त्याने आयुष्यभर झगडला, झुंज दिली, परिवारासाठी लढला. विराट कोहली, रोहित शर्मा, कोणीही खेळाडू आपल्या खऱ्या अर्थानं देशासाठी खेळतात, सॅल्यूट आहे यांना. या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत निघाले. वर्ल्ड कपची मॅच होती गड्या, एक रनावर मॅच येऊन थांबलेली, कोण जिकल काय माहिती गड्या. हातपाय थरथर कापत होते, मोठ्या स्क्रीनवर मॅच लागलेली, पण हा एक रन महत्वाचा होता. खऱ्या अर्थानं हा एक रन त्यासाठी त्या ठिकाणी फार महत्वाचा होता. पण खेळाडू पोहोचतो का नाही म्हणून धडधड वाचली. खेळाडू या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत पोहोचला, वर्ल्ड कप मिळाला, अखंड भारताने टाळ्या वाजवल्या. पण मला सांगा, तुमचं माझं म्हातारं, तुमचा माझा बाप या बांधावणी त्या बांधावणी घाला, लई हातपाय लटलट कापत होते. 2 दिवस सलाईन लावलेले आमच्यासाठी त्यांनी लावले होते. तुम्ही आधीचे दिवस आठवा, असाच येतो. त्यांनी सांगितल्या नाहीत तरी त्याच्या आयुष्यातल्या सगळ्याच गोष्टी आहेत तुम्हाला नाही सांगितल्या आम्हाला, पण कधी जुन्या गोष्टी सांगायला ते बसतात ना, आम्ही ऐकायला बसतो ना, खरंच विचार करतो गड्या कसे दिवस काढले असतील. या बांधावणी त्या बांधावणी घाला होता, त्याचे हातपाय थरथर का धावणी घाला, त्याचे हातपाय थरथर कापत होते. कदाचित त्याला स्ट्रोक बसला असता, पण पेन किलरचं इंजेक्शन घेतलं होतं, त्याला वेदना समजत नव्हत्याच. वेदना पोरांच्या होता त्याच्या हृदयात, वेदना अंगाच्या नव्हत्याच, वेदना लेकरांच्या होत्या. मुलीचं लय मोठं लग्न करायचं होतं, पोराचं लय मोठं शिक्षण करायचं होतं. खरं सांगू का, विराट कोहली, रोहित शर्मा या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत पोहोचले. जर भारताने टाळ्या वाजवल्या, मग तुमचा ना माझा बाप या बांधावणी त्या बांधाव गेला, त्याच्यासाठी टाळ्या वाजवायला काय हरकत आहे? या जगाच्या पाठीवर असं व्यक्तिमत्व नाही बरं का सज्जनाव, या जगाच्या पाठीवर असं व्यक्तिमत्व नाहीये. महाराज मी 5 राज्यात जातो बरं का बाप सांगायला, स्पेशल बाप सांगायला. फार कमी वक्ती आहेत बाप सांगणारे. खरंच ना, धाडस आहे ना बाप सांगणं म्हणजे. बाप सांगणं म्हणजे सोपा विषय थोडीच आहे. आई तुमच्यावर कोणी भरभरून बोलन, इथल्या कुठल्याही लेकीला थोडा म्युझिकला आवाज कमी ठेवा, इथल्या कोण्याही लेकीला आता उठवलं आणि 5 मिनिटं आईवर बोलायला लावलं ना, लेक 10 मिनिटं आईवर बोलीन. माझी आई तशी लई जीव टाकती, लई प्रेम करती, लई बोलल, पण बापावर बोलायला लावलं ना हातपाय थरथर कापते. काय सांगायचं म्हाताऱ्याचं? त्यांनी बी प्रेम केलंय. पण काय झालंय माहिती का, तुम्ही पडद्याच्या समोरचे कलाकार आहेत आणि पडद्याच्या आडचा कलाकार म्हणजे बाप आहे. त्यांनी सगळ्या कला केल्या, त्यांनी सगळं आयुष्य जगला, पण पडद्याच्या मागं उभा राहिला, तो कधी फोकसलाच आला नाही. इथल्या बऱ्याच जणांचा एक अनुभव सांगू का तुम्हाला? चांगले दिवस आल्यावर माणसं निघून जातात. अहो पोरांनी सगळे जिथल्या तिथे केलं, सगळं वेल सेटल झालं, आणि नेमकी म्हाताऱ्याने एक झेट घेतली. म्हातारा शब्द साहेब लय त्यागाचा आहे बरं का, हे वाईट मार्गानं बोलत नाही. त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्याच नव्हत्या हो, पण आमचं तेज आबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी स्वतःच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पाडल्या ना, तो त्यागाचं उदाहरण म्हणजे बाप आहे. अजून सांगू का, तुमची माझी दिवाळी आधीची जर आठवली ना तर चांगली दिवाळी नव्हतीच ती. आज इथं बसलेले 50% पोर आहेत साहेब, ज्यांनी फुसके निघलेले श्रीमंताचे फटाकडे मग गोळा करायला गेल्यात. त्यांनी फटाकडे वाजून व्हायचे, त्यांचं लक्ष्मीपूजन व्हायचं, आणि मग पोर अशी बिचारी बाजूला उभी राहायची. म्हातारी म्हणते, जाऊ द्या हो, नका लय मनाला कुसू. नाही ग, हे श्रीमंताची सगळी पोरं फटाकडे वाजवत्यात आणि माझ्या पोराच्या अंगावर नवीन कपडेच नाहीत. पोरग कालपासून म्हणते, बाबा दिवाळी साजरी कधी करायची? खरं सांगू का, नव्हती झाली आधी दिवाळी साजरी. आता दिवस बदललेत हे मान्य आहे गड्या, पण आधीचे दिवस फार वाईट होते. इथं बसलेले आता 50% रेशो नाही धरत, 80% रेशो आहे की प्रत्येकाच्या बापाने चांगल्या कपड्याच्या दुकानात पोरांना घेऊन गेलेला आहे लहानपणी. आणि तुम्ही मी सगळ्यात महाग ड्रेस काढलेला आहे दुकानातला, हट्ट धरलेला आहे. त्याच्या खिशात नव्हते तेवढे पैसे, त्यांनी लई गाजगीज केली दुकानदाराबरोबर, पण ते कपडे घेतले बरं का त्यांनी. मी असं म्हातारं बघितलं, एकटं बसलो होतं. पोरं म्हणतात, बाबा अरे सगळी दिवाळी साजरी करतात. ते म्हणते, यंदा पिकाला भावच नाही आला. अरे असा मेथीच्या गड्ड्या घेऊन बसणारा बाप बघितला आम्ही. काटात पायात काटे रुतले होते. पोरं म्हणले, बाबा यंदा आता येताना आज तरी मिठाई आणा बरं का. त्याला वर्ष झालं ते आश्वासन देतोय पोरांना मिठाई घेऊन येणार आहे. नाही आला तो आज बी मिठाई घेऊन. रोज पोरं म्हणतात, एक दिवस बसला पायात काटा रुतलेला गड्या, मेथीच्या गड्ड्या सगळ्या टाकल्या. ज्यांनी त्यांनी मागावं 15 रुपयाला 10 रुपयाला 2 मेथी द्या. पण कोणीतरी दातृत्ववान व्यक्ती ह्याच्यातला होता, एक दातृत्ववान व्यक्ती होता जो समोर आला आणि ज्यांनी अंतकरण दाटून आलं त्यांनी महाराज 20 रुपयाला ते 25 रुपयाला एक मेथी घेतली. सगळ्या गड्ड्या गाडीत टाकल्या. म्हातारा आज लय आनंदात घेतले. का माहितीये का? पोरांसाठी. तुम्हाला माहिती का, आई बापाला काहीच नकोय, ती पोरांच्या सुखात सुखी आहेत. अहो ती लय थाटात सांगतात, माझं पोरग कीर्तनकार आहे, माझा पोरगा व्यावसायिक आहे, आणि त्याच्यासारखा नादच नाही करायचा. मी आत्ताच मागच्या महिन्यात एक बाप बघितला, तो काय म्हणला माहिती का, तो सगळ्यांना काय गावात सांगत होता, 10 लाख रुपये पगार आहे म्हणजे माझ्या पोराला. इथं नाही पोरगा, अमेरिकेत आहे. म्हातारीने माझ्या समोरच म्हाताऱ्याची मस्करी केली. म्हणजे मोठापणा सांगू नका, पोराला फोन का करता येत नाही, मग एवढं प्रेम आहे तर कर.